भोजापूर धरण ओव्हरफ्लो, शेतकरी वर्गाच्या आशा पल्लवित, पूर पाणी पाटाला सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी. पट्ट्यात म्हाळुंगी नदीवर असलेले भोजापूर धरण रविवारी सकाळी पूर्ण क्षमतेने भरून सांडव्याद्वारे पाणी नदीला वाहू लागले आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून चांगल्या प्रकारे वरुण राजाने साथ दिल्याने भोजापूर धरणाच्या पाणी साठ्यात चांगली वाढ झाल्याने व म्हाळुंगी नदी चांगल्या प्रकारे पाऊस लागल्यामुळे म्हाळुंगी नदी चांगल्या प्रकारे वाहू लागल्यामुळे अखेर धरण आज ओव्हरफ्लो झाले. तालुक्यात सर्वात मोठे धरण म्हणून भोजापूर धरणाचे नाव घेतले जाते. 361 दशलक्ष घनफूट इतकी भोजापूर धरणाची क्षमता आहे. काही दिवसापासून भोजापूर धरणामध्ये पाण्याची कमतरता निर्माण झाली होती. पश्चिम पट्ट्यातही पाऊस चांगला पडत नसल्यामुळे नद्या नाले वाहत नसल्याने भोजापूर धरण कोरडे ठाक होते. मात्र पश्चिम पट्ट्यात गेल्या 8 दिवसापासून चांगला पाऊस झाल्याने अखेरीस भोजापूर धरणात पाणीसाठा वाढला. यावर्षी जुलै महिन्यात म्हाळुंगी नदी प्रवाहित होऊन धरणात पाण्याची आवक वाढली होती. सायंकाळी भोजापूर धरण 80% भरले होते. मात्र रात्रीतून 20% भोजापूर धरण भरून 100% भरल्याने आज ओव्हरफ्लो झाले. भोजापूर धरण ओव्हरफ्लो झाल्याने शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाच्या आशा आता पल्लवित झाल्या असून ओव्हरफ्लोचे पाणी त्वरित पाटचारीने नद्यांना सोडण्यात यावे अशी मागणी नांदूर शिंगोटे, दोडी, मानोरी, कणकोरी, निमोन, सोनेवाडी, पळसखेडे व सोनेवाडी पूर्व भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
आणि हरी भाऊ, लक्ष मोबाईल.